नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सकाळपासून यादव गोपाळपेठ, सोमवारपेठ, घाट तलाव आणि सगळ्या परिसरामधून आम्ही आता बाजारपेठेतनं सगळ्यांचं आज प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं भेट झाली. व्यापारी मंडळ असेल किंवा सगळ्या प्रभागामधले जे रहिवासी आहेत त्यांना आम्ही आवर्जून आवाहन केले की परिवर्तनाच्या ह्या चळवळीमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा. आणि निश्चित मला ह्या सगळ्यांची भावना प्रत्येकाच्या नजरेमधनं जाणवली की ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळतोय, लोकांच्यामध्ये परिवर्तनाच्या बाबतीमधली ठाम भूमिका आता झालेली आहे. परिवर्तन हे निश्चित स्वरूपानं होणार आहे. त्यामुळं सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून सामान्य कार्यकर्ता हा चळवळीच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये निवडून येईल आणि शिवसेनेचा भगवा ह्या सातारा विधानसभेवर फडकेल अशी निश्चित स्वरूपानं मला भावना आहे.
मला एकच विचारायचं आहे की तुम्ही शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही उमेदवारी तुम्हाला मिळाली, तुम्ही मात्र जिल्हाध्यक्ष अजून कुठल्याही प्रचारात सक्रिय असे वाटत नाही.
आहेत, आहेत, सगळीकडे आहेत. असं कुठलाही गैरसमज
नाही. काय होतं, त्यांना जर उमेदवारी मिळाली तर ते एवढं हे झालं का?
निश्चित स्वरूपाने काल संध्याकाळी सुद्धा आम्ही सगळेजण एकत्र होतो.
मग त्यांच्या उमेदवारीमध्ये नाराज आहेत.
आमचे नेते, उपनेते सन्माननीय नितीन बानुगडे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काल मेढ्यामध्ये भव्य अशी सभा झाली आणि त्या सभेच्या वेळेस आम्ही सगळे म्हणजे संघटित Shivsena आमची एकत्रित होती, त्याबरोबर महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी आम्ही एकत्र होतो.
मग सगळेच पदाधिकारी.